Suvarna Khemnar या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. त्या अगोदर दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला खरं पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि आज दीपावली आहे तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आजचा हा ब्लॉग आहे आपला दीपावलीचा. तर बघा आमच्या घरची पण दीपावली कशी होते, कशी साजरी केली जाते आणि तुमच्या घरची पण कशी साजरी केली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करू. चला.
नंतर इथं आम्ही आंघोळीची पूर्ण तयारी केली होती आर्यन आणि शर्वीसाठी. तर आम्ही दिवाळी असल्यावर 4-5 दिवस आंघोळ घालतोच मुलांना, म्हणजे नाही का उटणे वगैरे लावून. तर आज दिवाळीच्या दिवशी पण आम्ही त्यांना आंघोळ वगैरे घालायची होती उटणे वगैरे लावून. तर इथं सासूबाई त्या आर्यन शर्वीला आंघोळ घालत होत्या. आज म्हटलं आपले जे आपण बाजूला झाडं वगैरे लावले तिथंच आर्यन शर्वीला आंघोळ करायला लय आवडतं, कारण रोज रोज ते बाथरूममध्येच आंघोळ करत असतात, त्यामुळे त्यांना तिथं आंघोळ करायला आवडतं. तर इथं आर्यन शर्वीला म्हणत होता बघ माझी बॉडी. त्यानंतर मी आले आणि सासूबाईंनी पण थोडीशी घातली आणि मी पण मग म्हटलं मला पण व्हिडिओमध्ये यायचं आहे, मी पण त्याला थोडीशी आंघोळ घातली. त्यांना पण इतकं छान वाटत रोज रोज बाथरूममध्ये आंघोळ करून, ते पण बोर झाले असं, त्यांना असं उघड्यावर आंघोळ करायला खूप छान आवडतं. खरंच दिवाळीचा सण हे वेगळाच उत्साह घेऊन येत असतो. तर तुमच्या घरात तर पण असंच नेहमीसारखं असंच दिवाळी सेलिब्रेट होत असं ना हो, सगळ्यांच्या इथं अशीच सेलिब्रेट होते, मुलांना आंघोळ वगैरे घालून आणि असं काही वेगळं केलं तर मुलांना पण असं सण वगैरे असल्यासारखं वाटतं नाही का, नवीन काहीतरी. त्यानंतर म्हणजे दिवाळीच्या अगोदर दिवशी पण आंघोळ घातली आम्ही आणि दिवाळीच्या दिवशी पण ही आंघोळ घातली होती. त्यानंतर सासूबाईंना पण फोटो ते व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं, ते पण आंघोळ इथं घालत होत्या. त्यानंतर फोटोशूट करायला व्हिडिओ काढायला कोणच नव्हतं म्हणून शर्वीला आर्यन हा कॅमेरा पकडत होता. त्यानंतर आता आर्यनची पण आंघोळ सुरुवात केली. आर्यनला पण खूप मज्जा वाटत होती. तर त्याला असं त्या म्हणजे ते झाड आहे आमच्या घराच्या बाजूला, तर तशी आंघोळ करायला खूप आवडते आणि त्याला इतकं एन्जॉय वाटत होतं, कारण त्याला माहिती रोज रोज आंघोळ बाथरूममध्येच असते. आज नवीन काहीतरी त्याला असं नवीन काहीतरी करायचं म्हणून इतका उत्साह येतो की सारखं सकाळपासून चालत मम्मी मी इकडे आंघोळ करणार आहे. तर मग त्यानंतर मी पण त्याला आंघोळ घालून घेतली. त्यानंतर अशा प्रकारे हे दोघांच्या पण आंघोळ्या इथे झाल्या होत्या. त्यानंतर आपण जी तयारी असती ती त्यानंतर घर स्वच्छ वगैरे केलं मी. त्यानंतर आपला जे मेन उंबरठा असतो घरात, जेव्हा आपण एंट्री करतो तिथं मी इथं असं हळदी कुंकवाचं लेपन देऊन त्याची पण पूजा करून घेणार होते इथं उंबऱ्याची. तर 9-10 वाजले होते. तर म्हणजे असं पहिल्यांदा सगळं करण्याच्या अगोदर असं घर वगैरे स्वच्छ करून आपण जिथं मेन प्रवेशद्वार असतो किंवा उंबरठा असतो तिथं पूजा करून घ्यायची आहे. हे सगळंच करतात, काही काही करत नाही. पण मी शक्यतो काही सण वगैरे असल्यावर हळदीचं आणि कुंकवाचं लेपन वगैरे देऊन घेते. तर स्वास्तिक वगैरे काढते. ॲक्च्युली मी रोज काढते, पण आता पुण्याला असल्यावर ते सासूबाईंना एवढं सगळं करायला जमत नाही, पण मी शक्यतो कायमच करत असते नेहमी असं. त्यानंतर मी इथं कुंकवाचं पण स्वस्तिक काढून घेतलं. जागा छोटे असल्यामुळं तिथं काही व्यवस्थित काढता येत नव्हतं, तरी पण मी ट्राय केला. आणि त्यानंतर पूजा करून घेतली आहे. पूजा करून झाल्यानंतर मग आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक पण एकीकडे चालू होता आणि सगळंच हळूहळू म्हणजे एक एक चालू होतं. खरंच काही सण वगैरे असला तर स्वतःला पण वेळ द्यायला भेटत नाही आणि घरातले कामं करता करताच घरातले आधी आवरावर आणि नंतर तरी पण मी का व्हिडिओ शूट केला जसं जमन तसं. ते इथं रांगोळी काढायला लागली, इतका पाऊस आला आणि मी रांगोळी काढली आणि पावसाचं आगमन झालं. पाऊस इतका का थांबायला तयारच नव्हता. तर ह्या आमचा आजूबाजूचा एरिया आहे आणि आर्यन शर्वीला पण आता रांगोळी धुवून वगैरे गेली. त्या इथं माझ्या नंदबाई आल्या होत्या, पण त्यांना काही व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे त्या घरात निघून गेल्या. आणि मग राहिलेली रांगोळी त्यांनीच कंप्लीट केली, त्यांनी सगळी रांगोळी काढली होती. तर अशा प्रकारे आमची रांगोळी काढली होती. तर कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा, रांगोळी छान आहे का नाही. त्यानंतर आपली घरात जी पूजा मांडायची ती पण मी मांडून घेतली. जसं मला जमेल तशी मी पूजा मांडली आहे. कमेंटमध्ये सांगा की पूजा कशी मांडली. तर फराळचं वगैरे आपलं जे गावाकडे जशी पूजा करतात तशी मी करून घेतली, ज्या ज्याच्या पद्धतीने ज्या ज्याच्या नियमानुसार पूजा करतात. मग त्यानंतर मी पण इथं थोडीशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि आपले सगळे देव वगैरे सगळ्यांची पूजा करून घेतली. तर ह्या पूजेला इथं सासूबाईंनी सगळं पुरणपोळीचा स्वयंपाक करत होत्या, तर मी इथं सगळं तयार करून देवापुढं नैवेद्य वगैरे ठेवला. तर अशी मग पूजा मांडली होती. आवडली का माझी पूजा मला कमेंटमध्ये सांगा आणि काही चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगत चला. तर खूप असं एकदम दिवाळीचा उत्साहच वेगळा असतो. त्यानंतर शर्विलचं पण इथं फोटो बिटो आपण जसं करतो तसंच तो पण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणत होता माझा पण व्हिडिओ काढा इथून चालण्याचा, त्याला पण खूप मजा वाटते. त्यानंतर इथं त्यांनी ड्रेस वगैरे घालून सुरसुऱ्या वगैरे जे फटाकडे होते ते वाजवले. त्यानंतर मी पण इथं तयार झाली होती साडी वगैरे घालून. त्यानंतर लावलेले बंद झालेले दिवे पण पुन्हा लावले. तर ही साडी आणि ब्लाऊज मी दिवाळीसाठी म्हणजे ॲक्च्युली वटसावित्री पौर्णिमेसाठीच होता, पण तो काही तयार झाला नाही. मी दिवाळीच्या दिवशीच अगोदर शिवून आणला आणि त्या दिवशी घातला. तर मला सांगा साडी आणि ब्लाऊज का छान आहे की नाही आणि मी ब्लाऊज कसा स्टिच केला आहे. त्यानंतर सासूबाईंनी पण पूजा केली. त्यानंतर इकडे पुरणपोळीचा स्वयंपाक होता, तो रेडी झाला. जेवण वगैरे सगळं केलं आणि अशा प्रकारे आम्ही थोडेसे फोटोशूट केले, व्हिडिओ वगैरे काढले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट.